नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज एक मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे पडत्या काळाची गोष्ट. माणूस किती मोठा असो, मोठा म्हणजे वयाने किंवा मग परिस्थितीने, गरीब श्रीमंत, शहरी असो ग्रामीण असो, आपल्या देशातला असो विदेशी असो, जो जो माणूस आहे त्याला त्याला काही काळ वाईट येतो, त्याचे काही खूप हलाखीचे दिवस येतात, गरिबीचे दिवस येतात, कष्टाचे दिवस येतात. अशा वेळी बरीचशी आपली माणसं पाठ फिरवतात. असं म्हणतात की उगवता सूर्याला सगळेच नमस्कार करतात, मावळत्या सूर्याला कोण नमस्कार करत नाही. हे जगाची वहिवाट आहे, त्यात नवीन काही नाही. पण तो पडता काळ संपल्यानंतर मग जेव्हा माणूस शिवावलोकन करतो, मागे बघतो वळून, तेव्हा त्याला ते सगळं आठवतं. तेच ह्या कवितेत सांगितलेलं आहे. आता आपण कविता ऐकूया. पडत्या काळाची गोष्ट. मंद झुळझुळ हवा कधी सोसाट्याचा वारा, मंद झुळझुळ हवा कधी सोसाट्याचा वारा, कधी बोचऱ्या कधी गुलाबी थंडीने उठे शहारा. तप्त उन्हाने होतसे अंगातून घामाचा निचरा, तप्त उन्हाने होतसे अंगातून घामाचा निचरा, ऋतू वर्षाचा झेलत चाललो नखशिखांत जलधारा, ऋतू वर्षाचा झेलत चाललो नखशिखांत जलधारा. क्षणदुःखाचे कधी आनंदाचे आले जरी किती, क्षणदुःखाचे कधी आनंदाचे आले जरी किती, खंत ना केली ना उन्माद केला ना धरिली क्षिती. क्षणदुःखाचे कधी आनंदाचे आले जरी किती, खंत ना केली ना उन्माद केला ना धरिली क्षिती. स्पष्ट बोलणे सत्य आचरणे दूर राहिले काही, स्पष्ट बोलणे सत्य आचरणाने दूर राहिले काही, गटात मिसळून कधी एका गटाचा झालो नाही. स्पष्ट बोलणे सत्य आचरणाने दूर राहिले काही, गटात मिसळून कधी एका गटाचा झालो नाही. पाठीवरती थाप न देता पाठ फिरवली जानी, पाठीवरती थाप न देता पाठ फिरवली जानी, आधाराचा हात सोडून निराधार केले त्यांनी.
ज्यांच्यासाठी राब राबलो तारुण्यातील वर्षे, ज्यांच्यासाठी राब राबलो तारुण्यातील वर्षे, बेघर केले क्षणात त्यांनी झाले सारे परके. बेघर केले क्षणात त्यांनी झाले सारे परके. कठीण प्रसंगी दिला तेव्हा ज्यांनी मदतीचा हात, कठीण प्रसंगी दिला तेव्हा ज्यांनी मदतीचा हात, ते माणूस नव्हे मानतो मी त्यांना देवदूत. कठीण प्रसंगी दिला तेव्हा ज्यांनी मदतीचा हात, ते माणूस नव्हे मानतो मी त्यांना देवदूत. परिस्थितीशी झगडलो, परिस्थितीशी झगडलो दिनरात अविश्रांत, परिस्थितीशी झगडलो दिनरात अविश्रांत, बदलणारे दिवस नक्की विश्वास होता मनात. परिस्थितीशी झगडलो दिनरात अविश्रांत, बदलणारे दिवस नक्की विश्वास होता मनात. आयुष्याच्या सायंकाळी आता मागे वळून पाहताना, आयुष्याच्या सायंकाळी आता मागे वळून पाहताना, वाटते कठीण मार्ग देतो देव सामर्थ्यवानांना. आयुष्याच्या सायंकाळी आता मागे वळून पाहताना, वाटते कठीण मार्ग देतो देव सामर्थ्यवानांना. चूक त्यांची नाही, चूक त्यांची नाही ज्याने त्रास दिला होता, चूक त्यांची नाही ज्याने त्रास दिला होता, जाणले मी माझा तेव्हा काळच पडता होता, जाणले मी माझा तेव्हा काळच पडता होता, माझा तेव्हा काळच पडता होता. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. तुम्ही असा कधी अनुभव घेतला असेल तर तो सांगा. ह्या चॅनलवर जवळजवळ आता 280 कविता आहेत मराठी आणि मालवणी, तर नक्की ऐका. आपल्या मित्रमंडळींना कविता शेअर करा, त्यांना त्यांचे अगोदरचे दिवस आठवतील. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुना कोणाचा राहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.